नंबरचा गाळा गेट होतं स्टाफ क्वार्टर्सचं, त्या ठिकाणी गाळा निर्माण करून दिलेला आहे. या गेटच्या दोन्ही बाजूला गाळे निर्माण करून दिलेले आहेत. जनावरे बाजाराचा गाळा होता, त्या ठिकाणी तो गाळा विकून त्या ठिकाणी गेट्स विकूनसुद्धा गाळे निर्माण केलेले आहेत. काय करायचं आम्ही?
पोटभारे करून ठेवले.
पोटभाडे करू ठेवलेत, सगळं केलेलं आहे. बरं, हे
आपण त्यांचं गाळा काढून घेतलं पाहिजे, आहे का नाही?
सगळं प्रकरण आम्ही पणनसमोर मांडलेलं आहे.
नाही, पण मला काय म्हणायचं आहे, अशा बेजबाबदार कार्यावर मार्केट कमिटीला स्वतंत्र काय अधिकार आहे का नाही कारवाई करायचा? काय मार्केट कमिटी असं अखत्यारीत काय कारवाई होऊ शकते का अशी?
आहे ना अधिकार? काय
मार्केट कमिटी अखत्यारीमध्ये अशा काय गाळ्यावर कारवाई
marketing कमिटीच्या अखत्यारीमध्ये कार्यवाही होऊ शकते, परंतु ह्या गोष्टीमध्ये जर ही कारवाई करायला गेलं तर अनेक संसार धोक्यात येतात. तेव्हा ह्या कारवाईची भूमिका ही पणन महामंडळाने घ्यावी, असा पणन विभागाने घ्यावी, असा आम्ही होरा घेतला. त्याचं कारण आम्ही त्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला जबाबदार ठरायला तयार नाही आहे.
नाही मग
का ठरावं आम्ही, एवढं तुम्ही मला सांगा.
नाही, पण हीच प्रवृत्ती मग तुम्हाला तुमच्या समाजकारणाला अडचणीत आणते ना.
मग ही प्रवृत्ती जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही मांडा, तुमच्या पेपरमध्ये मांडा की हे करावं. म्हणजे हे दोन्ही बाजूनी बोलून चालत नाही ना. marketing कमिटीला हा पॉलिटिकल ब्लॅकमेलिंग आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
तसंच प्रकार आहे ना.
मग तसाच आहे प्रकार. म्हणजे संस्था जर खराब चालत असेल तर त्या संस्थेला तुम्ही सॅबोटाज करायला गेला त्याचा इंटरेस्ट, तर गोष्ट वेगळी आहे. किंवा आमच्यापैकी कुठल्याही संचालकाचे गाळे या ठिकाणी नाही आहेत, अजिबात गाळे नाहीत किंवा प्लॉटची नाहीत.
नाही, मग तसे सचिवांना तरी काय अधिकार पाहिजे तर शासकीय सरकारी पातळीवर त्याच्या कारवाई करायची.
अहो, ह्युमॅनिटरी बेसिसवर तालुक्यामधली माणसं एकमेकाच्या संसारावर कारवाया करतील का, याचा जरा विचार आपण सांगा. नाहीतर लिहून द्या आम्हाला सगळ्यांनी मिळून की आम्ही कारवाई करावी. असं नसतं. हे लहान गाव आहे, या लहान गावामध्ये एकमेकाचे संसार जपावे लागतात, एकमेकाचं रेप्युटेशन जपावं लागतं. बरोबर संसारात आयुष्यात शक्य तितकं आयुष्य सोपं करून चालावं लागतं. विरोधक म्हणजे काय आपला शत्रू नसतो, त्याचं घर बरबाद करण्याचं काम आमचं नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकांचा इंटरेस्ट ज्याच्यात काही आहे तो बघण्याचा आम्ही प्रयत्न करतो. इतके कडक ॲक्शन्स घ्यायला आम्ही काय अधिकारी नाही की 3 वर्षांनी आम्ही इथून बदलून जाऊ. आम्हाला या गावात राहायचं आहे. आमच्यापैकी सगळे प्रत्येकजण या ठिकाणी या गावाच्या अनेक लोकांशी संबंधित आहे. शासनाने आम्हाला मदत करावी याच्या बाबतीत.
आणि शासन त्यांचं आहे विरोधकांचं, त्यांनी आणावं करून. त्यांनी फुकट जरी गाळे द्यायला आम्हाला सांगितले तरी आम्ही द्यायला तयार आहोत, परंतु ह्या संस्थेचं आर्थिक नुकसान करायला यापैकी कुणीही संचालक किंवा सचिव तयार नाही.
मार्केट कमिटीच्या गाळ्याधारकांनी जे आत्ता उपोषणाला बसणार आहेत याबद्दल मार्केट कमिटीची भूमिका काय आहे याबद्दल किंवा काय पुढची?
हे बघा, अननेसेसरी उपोषण जर कोणी करत असेल तर आम्ही त्याच्या बाबतीत काय करणार? आम्ही त्यांना क्लॅरिफिकेशन्स दिलेले आहेत. त्याच्यासाठी त्याचा जो मार्ग लागतो तो मार्ग करण्यासाठी त्यांना 28 तारखेला संधी प्राप्त झालेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी त्यांची भूमिका मांडावी, आमचं काहीच म्हणणं नाही.
28 तारखेला काय कसे काय करायचं, संधी कसली?
पणन महामंडळाच्या ऑफिसमध्ये मार्केटिंग कमिटीच्या गाळेधारकांना आणि मार्केटिंग कमिटीला एकत्रित बोलवलेलं आहे. पणनचे मंत्री जयकुमार रावळसाहेब यांनी पणन संचालकांना आदेश दिलेले आहेत की त्या ठिकाणी हा मार्केटिंग कमिटी फलटणच्या भाडेवाढीचा प्रस्ताव जो काही आहे तो चेक करून त्या ठिकाणी काय योग्य आहे तसे आदेश पारित करण्यात यावेत. या पलीकडं आम्ही काय म्हणतो?
मग तसं व्यापाऱ्यांना कळवलं का तुम्ही मार्केट
कळवलेलं आहे, कळवलेलं आहे. व्हॉट्सॲप ग्रुप्सला गेलेलं आहे, बाहेर डकवलेलं आहे, पेपरला प्रकटन आहे, सगळीकडं केलेलं आहे. म्हणजे it is only a stunt,
राजकीय स्टंट.
राजकीय स्टंट आहे हा, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की फलटण तालुक्यामध्ये हरित क्रांती झालेली आहे आणि हरित क्रांतीपासून ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकं वाढलेली आहेत, फळबागा वाढलेल्या आहेत, भाजीपाला वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक्सपोर्टचं शिक्षण देण्यासाठी आणि एक्सपोर्ट कसा करायचा ह्याची धोरणं मुलांना आणि शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना शिकण्यासाठी वरच्या मजल्यावर आत्ता आम्ही ॲग्रिकल्चरल इन्फॉर्मेशन ट्रान्स्क्रिप्शनचा हॉल तयार करतो आहे. या हॉलमध्ये इस्रायलमध्ये काय चाललं आहे, लंडनमध्ये एक्सपोर्ट कसा केला जातो, या सगळ्याची माहिती तिथली बाजारपेठ चित्रावर दिसून, फिल्ममध्ये दिसून मराठीमधून त्याची माहिती कानात मिळेल इथपर्यंत लॅब आम्ही तयार करतो आहे. वर आता काम चालू झालेलं आहे, वर आपण जाऊन बघू शकता, खुर्च्या वगैरे सगळ्या आमच्या लागलेल्या आहेत. ह्या परिस्थितीमध्ये मार्केटिंग कमिटीनी शेतकऱ्यासाठी काम करायचं का नेमकं ह्या गाळेवाल्यांचाच 16 सालापासून हा त्रास आम्हाला चालू आहे, 16 सालापासून. त्यांच्या दाखवा बरं त्यांच्या सह्यांचं.
त्यांना
इथे इकडे घ्या.
नाही, त्यांना दाखवा ना सगळ्यांना, कॅमेरामध्ये येऊ द्या.
कॅमेरा.
इथं येऊ द्या.
हां, तिथं धरलं तर कॅमेऱ्यामध्ये येईल सगळं.
मागे.
प्रत्येकाच्या सह्या आहेत.
प्रत्येकाच्या सह्या आहेत.
झूम कर. घेतलं.
एक
आलं त्याच्यात.
पान पलटा.
आलं तर ओके बस.
हो.
असा प्रकार आहे, काय करायचं? म्हणजे हे राजकारण आहे का समाजकारण आहे का हा विध्वंसक प्रकार आहे हे काय समजत नाही. पण अशा पद्धतीचं संस्थेचं नुकसान करणं आणि या संस्थेच्या आर्थिक नुकसानास जबाबदार ठरणं हा घटक आम्ही ॲकॉमोडेट का करावा, का ह्याच्या बाबतीत आम्ही न्यायालयीन दाद मागावी, याही गोष्टीचा विचार आम्हाला आता करावा लागेल. पण म्हणजे it's very wrong. तुम्ही ज्या ठिकाणी आणि भाडे कायदा ह्या Rent Act 1961 is not applicable to marketing committee.
Local authority.
Local authority आहे ही, लोकल सेल्फ गव्हर्मेंट आहे, याला हे लागू नसल्यामुळे आम्ही भूमिका ही ह्युमॅनिटेरियन बेसिसवर घेतलेली भूमिका आहे. याचं सगळ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे कोणाला, परंतु आर्थिक नुकसानाला आम्हाला किंवा माझ्या बोर्डला किंवा सचिव साहेबांनाही जबाबदार ठरायचं नाही आहे. आता सस्ते साहेबांनी विचारलं की marketing कमिटीला काही अधिकार आहेत की नाही. marketing कमिटीला पुष्कळ अधिकार आहेत, परंतु माणुसकीच्या विरोधात जाऊन, फलटणच्या लोकांच्या विरोधात जाऊन, फलटणच्या शेतकऱ्यांच्या आणि संसारांच्या विरोधात जाऊन काही करण्याची माझी तयारी नाही मनाची. तसं बघायला गेलं तर फलटणमध्ये 40 एकरावर आमच्या मालकीच्या झोपडपट्ट्या आहेत. एक तरी घर आम्ही पाडलं आहे का?
हे तुमचं मनाचं मोठेपण आहे. पण आता ही जर सामाजिक दृष्टिकोनातून जर तुम्हाला त्रास होत असेल आणि तो जर सामान्य माणूस त्यात मिसगाईड होत म्हणून जर काही करत असेल तर मग ते माणसापेक्षा संस्थेचं नुकसान मोठं होतंय ना.
त्याचा आवाज आपण उठवायचं काम आहे. आपण लोकशाहीचा चौथा पिलर आहात.
म्हणजे तुमच्या
म्हणजे जर एखाद्या संस्थेला त्रास होतोय तर त्याच्या बाबतीत आवाज उठवण्याचं काम पत्रकार बंधूंचं आहे.
म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून
आम्हाला प्रश्न विचारून आमची भूमिका आम्ही क्लिअर केलेली आहे. ह्युमॅनिटरी बेसिसवर आम्ही काम करतोय. ते सगळे फलटणचेच नागरिक आहेत. आम्हाला त्यांच्याबद्दल एखादी ॲक्शन घेणं कठीण आहे. हे लहान गाव आहे, हे काही मुंबई नाही. लहान गावाच्या दृष्टीने कोणाचेही संसार डिस्टर्ब न होतील, कोणाच्याही आर्थिक स्तोत्रावर परिणाम होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो. आणि त्यासाठी आम्ही पणन महामंडळाला किंवा पणन संचालकांना तुम्ही न्याय ठरवा, तुम्ही न्याय द्या. ह्या लोक आमच्यावर आरोप करतायत, ह्यांचं शासन आहे, तुम्ही जाऊन ह्या लोकांनी जाऊन करून आणावं. आमचं कुठं काय म्हणणं आहे.
बाबा जे या गाळेधारकांचं नेतृत्व करतायत किंवा काय करतायत, त्यांचा इथं गाळा आहे किंवा या मार्केट कमिटीत काय त्यांचं आहे?
न गाळा आहे, न श्रीराम कारखान्यात यांचा ऊस आहे, न हे ओरिजिनल फलटणचे लोक आहेत. असं सगळं या सगळ्या अशा गोष्टी आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या, मी मालोजीरावचा नातू आहे. मालोजीरावचा नातू म्हणून ह्या माझ्या कुटुंबाने हे गाव वसवलेलं आहे. या गावातल्या लोकांचे संसार उद्ध्वस्त करणं किंवा त्यांच्यावर सूड उगवणं हे माझं काम नाही आणि माझ्याच्याने होणार नाही. म्हणून मी पणनकडं दाद मागितलेली आहे. तिथं जो निर्णय हे यांचे लोक करून आणतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
बाबा, आपण मगाशी बोलला की मार्केट कमिटीच्या गाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या निगडीतच व्यवसाय करू शकतात, मात्र इतर व्यवसाय करू शकत नाहीत. त्यामध्ये आपण सांगितलं की सायकल दुरुस्तीचे व्यवसाय असतील ते व्यवसाय करू शकत नाहीत. मात्र अनेक असे बरेच व्यवसाय आहेत, त्यामध्ये गॅरेज आहे, हॉटेल व्यवसाय आहे.
नाहीत करू शकत.
त्याबद्दल काय सांगा, एकदा पुन्हा एकदा रिपीट करा ते, कारण मगाचा मुद्दा राहिला.
हा कायदा आहे, परंतु शेवटी marketing कमिटीचे 248 गाळे भाड्याने जाणंही गरजेचं आहे. फक्त शेतीचे व्यवसाय या ठिकाणी जर करायचे ठरवले तर 5-7 गाळे जातील, 10 गाळे जातील, 20 गाळे जातील, याच्या पलीकडे गाळेच जाणार नाहीत भाडे. म्हणजे marketing कमिटीला उत्पन्नाचं सूत्र, आपण अजून एक गोष्ट लक्षात घ्या की marketing कमिटीला 1 रुपया देखील अनुदान कुठून नाही आहे. केवळ माइंड ॲप्लिकेशन आणि ह्या माझ्या सहकाऱ्यांचं सगळ्यांचे कष्ट, सचिवांचे कष्ट, स्टाफचे कष्ट आणि mind application, use of proper mind, विकृत माइंड नव्हे, त्याच्यामुळे ही संस्था आज नावारूपाला आलेली आहे. मला एक विचारायचं होतं की फ्री हँड मिळालेले चेअरमन्स या ठिकाणी बरेच होते, त्यांच्या काळात का नाही ही संस्था वाढली? प्रॉव्हिडंट फंडावर सुद्धा आमच्या कर्ज होतं.
सी, दुसऱ्याचे दोष काढणं फार सोपं आहे, परंतु जर दोषच नसेल तर काय काढायचं?
हो, मार्केट कमिटीचे गाळे बरेच जुने झाले, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून किंवा परत फेरबांधकामाचा काही आपण प्रस्ताव व्यापाऱ्यांपुढे ठेवलेला का?
दिलाय दिलाय त्यांना. गाळेधारकांच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली.
दिलेला आहे. वरचा मजला त्यांना कन्स्ट्रक्शन कॉस्टमध्ये त्यांनाच देण्याची व्यवस्था केलेली असून त्या गाळ्यांवर त्यांना CC घेण्याची परवानगी देऊन त्या गाळ्यांमध्ये त्यांनी नूतनीकरण करण्याचं, स्लॅबचे गाळे करून देण्याचं आणि खालचा तळघरातला गाळा विकण्याची परमिशन आम्ही त्यांच्याकडून मागितलेली आहे. ते सुद्धा त्यांना मान्य नाही. गेटमधले लोक आहेत ते स्वतःला असे समजतात की ते कायदेशीर गाळे आहेत. गेटमध्ये बांधलेले गाळे कायदेशीर असू शकतात का? जर marketing कमिटीने नगरपालिकेला कळवलं तर एका दिवसात हे गाळे पाडून टाकेल नगरपालिका. असे लोकसुद्धा आम्हाला ब्लॅकमेल करायला बघतात आणि केवळ ह्युमॅनिटरी बेसिसवर आम्ही गप्प बसतोय. जर लागलाय संसाराला तर घर कशासाठी मोडायचं? We don't do anything negative, we are doing only positive things. Positive गोष्टींवर आम्ही काम करतोय आणि पॉझिटिव्ह गोष्टीच करणं योग्य असतं राजकारणात. निगेटिव्ह गोष्टी करणं, खोटे गुन्हे दाखल करणं, दहशत माजवणं, आर्थिक गोष्टींच्या याच्यात लोकांना पकडणं किंवा 2 नंबरच्या लोकांना धरून त्यांच्यावर केसेस दाखल करणं, पोलीस स्टेशनमधून दबाव निर्माण करणं, प्रांत ऑफिसमधून दबाव निर्माण करणं, मोजणीदारांकडून दबाव निर्माण करणं, ह्या गोष्टी नसाव्यात. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने असावं, राजकारणाला काहीतरी तत्त्व असावीत, अशी गोष्ट मेन आहे.
मगाशी बाबा तुम्ही म्हणला आंदोलनकर्त्यांचे नेतृत्व करतात त्यांचे गाळ्याच्या भाड्याचा उल्लेख केला तुम्ही, त्याबद्दल पुन्हा वाच्यता करा.
त्यांनी स्वतःच्या मनाशी विचार करावा की ते गाळ्या त्यांच्या गाळ्यांना किती भाडं घेत आहेत. 1200 रुपयापेक्षा निश्चित जास्ती याची मला कल्पना आहे आणि त्यांनी शासकीय तलाठ्यांना भाड्याने दिलेले आहेत, तेव्हा त्यांना चेकनीच भाडं येतं आहे त्याचं.
तुलना करा, दोन्हीची तुलना करा.
चौकशी करावी. हो, दोन्हीची तुलना करा. आणि तुमचा गाळा एका बारक्या गल्लीत आहे आणि हा गाळा हायवेवर आहे, याची देखील कुठंतरी नोंद घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं की भर हायवेवर असणारा हा गाळा आहे. तर ठीक आहे, इतके ग्रामपंचायती, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सोसायट्यांचे गाळे आहेत, इतके कमी भाव, इतके कमी भाडे खेड्यात तरी आहेत का? आणि शासनाने जर आम्हाला सांगितलं की ओके ह्या रेटला द्या, तर आम्ही द्यायला तयार आहे ना, भांडण कुठं आहे?
भांडणाला जागाच नाही ना. There is no argument. आम्ही कुठे इन्सिस्ट करतो की इतक्यालाच आम्हाला पाहिजेत म्हणून? इन्सिस्टच करत नाही. मग हे उपोषण कशासाठी? हे बेकायदेशीर उपोषण आहे असं मला वाटतं. बरोबर, thank you.